Sandhya Live.
स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. भव्य भजन स्पर्धा 2025 उद्या 29 आणि 30 जानेवारी रोजी संत सोपानदेव मंदिर, सासवड येथे आयोजित करण्यात आली. सासवड सांस्कृतिक मंडळ आणि बोपगाव भजनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा होती. भजन मंडळांसाठी उत्तम संधी आणि आकर्षक बक्षिसे. भक्तिमय वातावरणाचा आनंद घ्या. नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय संध्या लाईव्ह. अनाथांची माई पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांच्या ममता बाल सदन बालगृह कुंभार वळण या संस्थेतील माईंच्या लेकींनी अप्रतिम असा तिरंगा बनवलाय. पुणे येथील रितीज क्रिएटिव्ह या संस्थेने प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून माईंच्या लेकींनी फॅब्रिक पेंटिंगच्या माध्यमातून भारत देशाचा तिरंगा ध्वज तयार करण्याचं प्रशिक्षण दिलंय. या प्रशिक्षणात संस्थेतील सर्व मुलींनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेऊन आपल्या कल्पकतेतून अप्रतिम असा तिरंगा ध्वज तयार केलाय. या उपक्रमामुळे मुलींमध्ये लहान वयातच देशभक्तीची आवड निर्माण झाल्याचं चित्र दिसून आलंय. मुली आवडीने तिरंगा ध्वज तयार करण्यात मग्न झाल्या होत्या. आपण काढत असलेला तिरंगा बरोबर आहे की नाही याबाबत चिमुकल्या मुली मोठ्या मुलींशी हितगुज करताना दिसून आले. प्रशिक्षण आटोपल्यावर मुलींनी बनवलेल्या सर्व तिरंगा ध्वजचे परीक्षण करून त्यांच्यातील सुप्त कलागुणांचे, कलाकौशल्याचे कौतुक करण्यात आलं. लहान मुलं फारच हुशार आणि चिकित्सक असतात. आजूबाजूच्या जगाविषयी अनेक प्रश्न त्यांच्या मनात निर्माण होत असतात. त्यामुळे देशाबद्दल पूरक असलेली विचारसरणी त्यांच्या मनात रुजवणे आवश्यक आहे आणि खरं तर राष्ट्रभक्तीचा संस्कार हा मनापासून व्हायला हवा. लहान वयातच मुलांची मनं राष्ट्रभक्तीने भारून गेली तर मोठेपणी ते सुजाण नागरिक नक्कीच होतील. लहान मुलांना योग्य वयातच त्यांचे राष्ट्र आणि राष्ट्रध्वज याविषयी योग्य ज्ञान असायला पाहिजे. चांगले संस्कार करणाऱ्या गोष्टींची शिकवण दिल्यास चिमुकल्यांच्या मनात राष्ट्रप्रेम निर्माण होईल. यासाठी त्यांना वेळीच आपल्या राष्ट्रध्वज, राष्ट्रध्वजाचे रंग, रचना याविषयी माहिती दिली पाहिजे, अशी भावना ममता बाल सदन संस्थेचे अध्यक्ष दीपकदादा गायकवाड यांनी व्यक्त केलाय. या प्रसंगी माई बेकर्ससाठी योगदान देणाऱ्या मुलींना भेटवस्तू देऊन रिलीज क्रिएटिव्हच्या वतीने गौरव करण्यात आला. यावेळी रिलीज क्रिएटिव्हच्या संस्थापक सीमा पोटे आणि त्यांची संपूर्ण टीम, ममता बालसदन संस्थेच्या अधीक्षिका स्मिता पानसरे, माई बेकर्सच्या सुजाता गायकवाड, ज्योती गायकवाड, मंजुषा गायकवाड यांच्यासह संस्थेचे कर्मचारी वृंद आणि मुलीही उपस्थित होत्या. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.